बातमी जत तालुक्यातून. वळसंगमध्ये स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत श्रमदानातून स्वच्छता. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत वळसंग गावात स्वच्छता ही सेवा या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या मोहिमेत गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवून श्रमदानातून रस्ते, नाले व सार्वजनिक ठिकाणाची स्वच्छता केली. या उपक्रमात सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ, माळकरी गणपा पाटील तसेच सुभेदार मेजर भरमान्ना विठ्ठल कोळी यांनी स्वतः श्रमदान करत लोकसहभागातून स्वच्छतेचा आदर्श घालून दिला. त्यांच्या उपस्थितीमुळे महिलांसह ग्रामस्थांचा उत्साह अधिक वाढला. महिला मंडळींनी स्वच्छ गाव आरोग्यदायी गाव हा संदेश देत ग्रामस्थांना स्वच्छतेबाबत जागरूक राहण्याचे आवाहन केले. या उपक्रमामुळे स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित होऊन सामाजिक ऐक्य आणि सामूहिक जबाबदारीचे दर्शन घडले. यावेळी गावातील स्वयंसेवक मंडळ, पत्रकार हनुमंत कोळी व मारुती कोळी यांनी विशेष प्रयत्न केले. ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रमदानात सहभागी झाले. सामूहिक प्रयत्नातून वळसंग गावात स्वच्छता आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव अधिक दृढ होत असल्याचे समाधान ग्रामस्थांनी व्यक्त केले.